मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ज्येष्ठा कनिष्ठा गौरींचं काल घरोघरी आगमन झालं. घरोघरच्या विविध पद्धतींनुसार गौरींचं मनोभावे स्वागत करून स्थापना करण्यात आली. आज गौरीपूजन आणि उद्या गौरी विसर्जन होईल. तीन दिवसांच्या या सोहळ्यात गौरीपूजनाचं सर्व साहित्य, नैवेद्यासाठी भाज्या आणि फळांसह विविध प्रकारच्या फुलांनी बाजारपेठा फुलून गेल्या आहे. विविध साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सक्षम करण्यासाठी राज्यभरात लाभार्थी कुटुंब भेट अभियानाला कालपासून सुरुवात झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या अभियानाचं उद्घाटन केलं. शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता दररोज पंधरा कुटुंबांची भेट घेऊन त्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे की नाही हे तपासून पाहणार आहे आणि हा लाभ मिळालेला नसल्यास याबाबतच्या अडचणी दूर करण्यासाठी संबंधित कुटुंबाला मार्गदर्शन करणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. आगामी ईद ए मिलाद दरम्यान डीजे आणि प्रखर प्रकाशझोतांवर बंदी घालण्यासाठी मागणी करणाऱ्या जनहित याचिकेवर तातडीनं सुनावणी घ्यायला मुंबई उच्च न्यायालयानं नकार दिलाय. राष्ट्रीय हरित लवादनं गणेशोत्सवाच्या काळात डीजे आणि प्रखर प्रकाशझोतांवर बंदी घातली आहे. त्यामुळे न्यायालयानं या जनहित याचिकेचा विचार करावा अशी विनंती याचिकाकर्त्यानं केली आहे. मात्र यावर बंदी हरित लवादनं घातली असेल तर ही मागणीही हरित लवाद समोरच करावी असं सांगत ही सुनावणी पुढे ढकलण्याची सूचना न्यायालयानं केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर गुरुजींच्या प्रत्येक कार्यात प्रामाणिकपणा होता. त्यागमय जगताना त्यांनी शिस्तीचं पालन अखेरपर्यंत केलं. सामाजिक कार्य करत असताना त्यांच्या निस्वार्थ कार्याची प्रेरणा घेत आदर्श बाळगावा असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ मोहन भागवत यांनी केलं. द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी यांच्या तैलचित्राचं अनावरण सोहळ्याप्रसंगी सीताराम भवन रामनगर चौक इथल्या the Dharampeth महिला मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह मुख्य कार्यालयात ते बोलत होते. वैज्ञानिक अधिकारी श्रीकांत रामभाऊ मंथनवार यांनी मध्यवर्ती क्षेत्र नागपूर इथल्या प्रादेशिक संचालनालय परमाणु खनिज अन्वेषण आणि संशोधन अर्थात एएमडी इथं नुकताच प्रादेशिक संचालक पदाचा पदभार स्वीकारला. एएमडी ही परमाणु ऊर्जा विभाग डीएईच्या प्रशासकीय नियंत्रणाखाली अन्वेषण आणि संशोधन कार्यक्षेत्रात कार्यरत शाखा आहे. नागपूरच्या राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकादमीमध्ये सहाय्यक आयुक्त पदावर नव्यानं पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांच्या तुकडीसाठी उत्तरायण हा सात आठवड्यांचा प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन आज दुपारी तीन वाजता हैदराबादच्या नालसार विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक श्रीकृष्ण देवराव यांच्या हस्ते होणार आहे. विदर्भात आज काही ठिकाणी जोराचे वारे आणि विजांसह मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.